नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत तो म्हणजे पशुधन, पशुपालकांसाठी वाढत्या उन्हामध्ये काय काळजी घ्यायची त्या संदर्भात सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जी पाहणार आहोत ती म्हणजे पशुधन म्हणजेच काय, संकरित गायींना वाढत्या उन्हामध्ये काळजी घ्यायची गरज आहे. कारण की आपण जर पाहिलं तर देशी गायींना वाढते तापमान सहन करू शकतात, पण संकरित गायी जी आहेत ते गायींना वाढत्या तापमानाचा ताण सहन होत नाही. त्यामुळे संकरित गायींच्या आरोग्यावर परिणाम होऊन दूध उत्पादनामध्ये कमी होऊ शकतं. त्यामुळे उन्हाळ्यात संकरित गायींची विशेष काळजी घ्यावी लागते. त्याच अनुषंगाने पाहिलं तर वातावरणातील जे काही तापमानाच्या वाढल्यामुळे संकरित गायी त्यांच्या शरीराचं तापमान वाढू नये आणि ते सर्वसाधारण राहावे यासाठी प्रयत्न करते. पहिल्यांदाच शरीरात तयार होणारी ऊर्जा शरीराबाहेर ढकलते आणि दुसरं म्हणजे शरीरात कमी ऊर्जा तयार होण्यासाठी दैनिक व्यवस्थापन बदल करते. सर्वसाधारणपणे संकरित गायींना जर पाहिलं तर 33 अंश सेल्सिअस तापमान हे सहन होऊ शकतं आणि तसेच भारतीय गोवंश गायी म्हणा किंवा म्हशी यांच्यासाठी 36 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे योग्य समजलं जातं. तापमानात ज्यावेळेस जास्त होते त्यावेळेस जनावरे काय करतात की आपल्या शरीरामधील जे काही तापमान असेल ते धर्मग्रंथी किंवा धमन्यांच्या प्रक्रियेमार्फत नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे जर पाहिलं तर आपण संकरित गायी जे काही असतील ज्यावेळेस वातावरणातील तापमान या कक्षेच्या बाहेर जाते म्हणजे संकरित गायींसाठी 33 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आणि गायी आपल्या जे काही गायी असतील किंवा म्हशी असतील देशी त्यांच्यासाठी 36 अंश सेल्सिअसच्या जे कक्षेच्या बाहेर जाते त्यावेळेस जे काही जनावरांच्या शरीरावर विपरीत परिणामांचा ताण सहन करावा लागतो आणि अशा वाढत्या तापमानाचा संकरित जनावरांच्या शरीरावर नेमका काय परिणाम होतो जर पाहिलं तर शरीरात तयार होणारी ऊर्जा जनावर बाहेर टाकत असते, परंतु अशा वेळेस बाहेरील तापमान वाढल्यामुळे ऊर्जा बाहेर टाकणं कठीण होतं. त्यातच बाहेरील ऊर्जेचा अधिक भार वाढल्यामुळं जनावरांच्या ऊर्जा निस्सारण यंत्रणेवर परिणाम होतो. त्यानंतर जर पाहिलं तर संकरित जनावरांच्या हार्मोन्स निर्मितीमध्ये बदल होतो. त्यामुळे काय होतं तर दूध उत्पादन असेल किंवा आरोग्य, आहार किंवा प्रजननावर विपरीत परिणाम होतो. तसेच शरीरातील जे काही अन्न घटक हे तापमान नियंत्रणासाठी वापरण्याने जनावरण अस्वस्थ होते. आहार कमी होऊन तहान, भूक मंद होते. जनावर तापमान नियंत्रण करण्यासाठी स्वतःची यंत्रणा वापरण्यास सुरुवात करते. यामध्ये श्वासोश्वास जो असतो त्याचा दर वाढून धाप लागल्यासारखे होते आणि तोंडाने श्वासोश्वास करते. श्वासोश्वास जो आहे तो उथळ किंवा जास्त वेगाने होतो. नाडीचा वेगसुद्धा त्याच्यामध्ये वाढला जातो. तसे जर पाहिलं तर जनावर जे काही स्वतः तापमान नियंत्रण करण्यापलीकडे जाते आणि शरीराचे तापमान हे 104 ते 106 अंश फॅरनहाईट वाढून कातडी कोरडी पडते, त्यांची डोळे लालसर होतात किंवा डोळ्यातून पाणी गळते किंवा पित्ताचा त्रास होतो, अतिसार होण्याची शक्यता असते. तसेच लघवीचे जे काही प्रमाण आहे ते एकदम कमी प्रमाणामध्ये होतं आणि जनावरे बसतात. गाभण गाई गाभडण्याचे प्रमाण जे आहे ते ह्याच्या कालावधीमध्ये हे वाढलं जातं. ज्यावेळेस तापमान हे 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होते त्यावेळेस दूध उत्पादनात 30% घट येऊ शकते आणि जेव्हा हेच तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जाते त्यावेळेस दूध उत्पादनामध्ये 50% घट होऊ शकते. योग्य काळजी न घेतल्यास ही घट वाढत जाते. उष्णतेचा जो काही परिणाम आहे तो वासरे कालवडीच्या वाढीवर अधिक परिणाम होत असतो. तसेच दुधातील जी काही स्निग्धता किंवा प्रथिनाचं प्रमाण जे आहे ते कमी होतं, आहार कमी होतो, प्रजनन यंत्रणेवर परिणाम होतो. उष्णतेचा ताण असणाऱ्या गायी माझावर येत नाहीत किंवा गाभण राहण्यास अडचणी ठरते किंवा गाभण गायींना उष्णतेचा ताण बसल्यास गर्भपात होऊ शकतो किंवा अकाली प्रसूती होऊ शकते, म्हणजेच कालावधीच्या अगोदर प्रसूती होऊ शकते किंवा खुरांचे आजार जसे की लंगडेपणा वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त तापमानामध्ये संकरित गायींची अधिक काळजी घेणे गरजेचं आहे. सध्या वातावरण हे अधिक अधिक दुपारच्या ह्याच्यामध्ये वाढत चाललेलं आहे, तरी सर्व पशुधारकांनी आपापल्या जनावरांचं जे काही असतील ते योग्यपणे नियंत्रण करून घ्यायचं आहे आणि तापमानापासून त्यांना अधिक संरक्षण मिळावं, जेणेकरून त्यांना काही नुकसान होणार नाही, अशा पद्धतीची काळजी घेणं गरजेचं आहे. ही छोटीशी आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत ही पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.